चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर ऑगस्ट महिन्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव. आणि याला जोडून आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की जर ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड बदलला तर मग ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आता आपण सर्वांनी जरूर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडतंय की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये फार मेहनतीनं आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवत असतो, म्हणून माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतंय व आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे सातत्यानं नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी मिळत राहतात. तर बघा मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला असं काय घडताना दिसणार की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात प्रचंड बदलणार कांद्याचा भाव आणि जो बदल ऑगस्ट महिन्यात होणार त्या बदलामुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या आपल्या मनात उत्पन्न झालेल्या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तरे. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. जर आपण बघितलं तर सध्याच्या कंडिशनला बांगलादेशमधून जी ऑर्डर यायला पाहिजे होती ती आणखीन सुरू झाली नाही, म्हणून सध्या आपल्याला कांद्याचा बाजारभाव दबावात दिसत आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की आता ऑगस्ट महिन्यामध्ये जागतिक कांदा तज्ज्ञांच्या मते जागतिक बाजारामध्ये आपल्याला या ठिकाणी बांगलादेशची खरेदी वाढताना दिसणार आहे.
आता आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या चीन आणि पाकिस्तानचा कांदा मोठ्या प्रमाणात येत आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कुठेतरी कांद्याचा बाजारभाव दबावात दिसतोय. परंतु जर ऑगस्ट महिन्याचा विचार केला तर ऑगस्ट महिन्यामध्ये चीन आणि पाकिस्तानची कांदा निर्यात कमी होणार आहे. त्या ठिकाणी दुसरीकडे बघितलं तर बांगलादेशसारख्या महत्त्वाच्या देशाची कांदा आयात रेकॉर्ड स्तरावर पोहोचण्याची शक्यता आहे. परंतु भारतापासून बांगलादेशचा असणारं अंतर, भारताची कांद्याची टिकाऊ क्षमता या सर्व घडामोडींचा विचार केला तर बांगलादेशला भारताची कांदा आयात परवडण्यासारखी असल्यामुळे आता ऑगस्ट महिन्यात बांगलादेश हा कांद्याची रेकॉर्ड आयात भारतातून करताना दिसू शकतो. आणि जशी जशी बांगलादेशची कांदा आयात ही आपल्याला या ठिकाणी ऑगस्ट महिन्यात वाढताना दिसेल तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला हा ऑगस्ट महिन्यात आधार मिळताना दिसू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं समजून घ्यावी लागेल की हे एक महत्त्वाचं कारण आहे. शिवाय आपल्याला मोदी सरकारची कांदा खरेदी ऑगस्ट महिन्यात प्रचंड वाढताना दिसू शकते आणि याच्यामुळे सुद्धा कांद्याचे बाजारभाव आपल्याला ऑगस्ट महिन्यात प्रचंड बदलताना दिसू शकतात. जर या दोन्ही कारणांचा विचार केला तर ऑगस्ट महिन्यात सुरुवातीला कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के तीन हजार पार जाण्याची शक्यता दिसत आहे. पण दुसरीकडे विचार केला तर आपल्याला कांद्याचा बाजारभाव पाच हजार होण्यासाठी जरी वाट पाहावी लागली तरी देखील कांद्याचा बाजारभाव या हंगामात शंभर टक्के होणार आहे पाच हजार पार. भलेही तो ऑगस्ट महिन्यात झाला नाही तर सप्टेंबर महिन्यात पाच हजार होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा दर हे कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते आता व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला, यामुळे व्हिडिओला लाईक करा. कांदा उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की आणखीन चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आता आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओ करतो मनापासून खूप खूप आभार व्यक्त.